नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नाचणीला मोड काढून घरच्या घरी दळून त्याचे सत्व कसे तयार करायचे ते आपण पाहूयात. नाचणी ही ग्लुटेन फ्री असते. नाचणीमध्ये आयर्न, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने नाचणी ही खूपच चांगली असते. मग जर नाचणीला मोड काढून तिचा जर आहारात समावेश केला तर ती अजूनच पौष्टिक होते. चला तर मग आपण स्टेप बाय स्टेप नाचणीचे सत्व कसे तयार केले ते आपण पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नाचणी अगोदर चांगली निवडून घेतलेली आहे, तरी पण आपण आता इथे पाण्यात आपण चांगली धुवून घेऊया नाचणी. दोन तीन पाण्याने मी धुवून घेणार आहे नाचणी. ही पहा चांगली अशी ना हाताने व्यवस्थित अशी आहे बघा, हे करून आपण चोळून घ्यायची, अशी चांगली धुवून काढायची. ही बघा, हे बघा, हे पाणी तुम्हाला दिसत असेल, धूळ वगैरे अशी काहीतरी घाण असते ती बघा पाण्यामध्ये, ती सगळी काढून टाकायची. हे बघा, दोन ते तीन पाण्याने चांगली मी धुवून घेणार आहे. हे पहा, असं अस्वच्छ पाणी आपण काढून टाकायचं त्यातलं. आता आपली नाचणी दोन ते तीन पाण्याने धुवून झालेली आहे. आता आपण ही नाचणी भिजत घालून ठेवूया. सात ते आठ तासासाठी आपण भिजत घालून ठेवायची आहे. हे बघा, पाणी जरा थोडंसं जास्त ठेवायचं, कारण ती नाचणी नंतर फुलणार आहे, त्यामुळे थोडं पाणी जरा जास्त ठेवून घ्यायचं. हे बघा, झाकण लावून आपण सात ते आठ तासासाठी ठेवून देऊया. हे पहा, आपली ही नाचणी चांगली आठ तासासाठी भिजत ठेवलेली मी आठ तास चांगली भिजलेली आहे. आणि बघा, पाणी ठेवलेलं ते बरोबर ठेवलेलं मी, कारण काय माहिती आहे, नाचणी आपली जर चांगली अशी भिजली असेल ना तर त्याला मोड पण छान येतात. आता बघा, इथे मी एक भांडं ठेवलंय. आता त्याच्यावरती चाळण ठेवली आहे मी, आणि चाळणीवरती आपण हा कॉटनचा कपडा घालायचा आहे. असा पातळ असा कॉटनचा कपडा घ्यायचा. बघा, मी कॉटनचा कपडा कुठचा घेतलाय, पातळ असा घ्यायचा आपण. आता आपण ही नाचणी त्यामध्ये टाकून घ्यायची, म्हणजे कसं पाणी पण त्यामध्ये खाली जाईल, आपण भांड्यात ठेवलंय तिथे असं. हे पहा, नाचणी आपण या कापडात टाकलेली आहे. आता आपण ती बांधून घेऊया, अशी घट्ट बांधून घ्यायची. आणि कॉटनचा कपडाच घ्यायचा आपण, कारण आपल्याला मोड काढायचे आहेत ना, त्यामुळे कॉटनच्या कपड्यामध्ये आपल्याला मोड चांगले येतील. बघा, हे पाणी असं नितळून गेलं बघा खाली. आता ते पाणी आपण फेकून द्यायचं आणि अशी गाठ बांधून ठेवायची व्यवस्थित, अशी दाखवते तुम्हाला.
ही पहा अशी चांगली गाठ बांधून ठेवायची घट्ट अशी, आणि घट्ट असं गाठोडं बांधायचं हे. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं घट्ट गाठोडं बांधायचं. पाणी चांगलं नितळून गेलं ना की आपण असं ठेवायचं. मी आता हे असं हे पाणी फेकून देणार आहे खालचं. आणि हे मी आता ना असं एक ते दोन दिवसासाठी चांगले मोड येण्यासाठी हे बघा एक ते दोन दिवस आपण ठेवायचं मोडणे. आणि एक ते दोन दिवस चांगले कसे मोड यायला पाहिजे, कारण पूर्ण मोड यायला पाहिजे प्रत्येक नाचणीला असे. मग एक दोन दिवसांनी मी तुम्हाला दाखवते कसे मोड आलेत ते. हे पहा आपल्या नाचणीला छान मोड आलेले आहेत. मी तुम्हाला दोन दिवस सांगितले होते पण दीड दिवसातच मोड आलेले आहेत. आपण आता पूर्ण खोलून बघूया. बाहेरून तुम्हाला दाखवलं मी, आता आपण ते गाठोडं सोडून बघूया. हे बघा आपण गाठोडं सोडलंय, गाठ जी बांधून ठेवलेली होती ती. वाव, किती सुंदर असे मोड आलेत बघा आपल्या नाचणीला मस्तपैकी. आणि सर्व चारी बाजूने म्हणजे जे तुम्हाला सांगते ना, एकही असं नाचणी राहिली नसेल की त्याला मोड आलेला नाहीये. किती सुंदर असे नाजूक मस्त मोड आलेत बघा. हे बघा तुम्हाला पूर्ण अजून खोलून दाखवते. हे बघा, हे बघा खूप सुंदर असे मोड आलेत बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा त्याला हळूहळू हाताळायला पाहिजे आणि असे मोड आपल्याला पाहिजे. नाचणीचं सत्व करायचं असेल ना तर आपल्याला असे मोड यायला पाहिजे, तर ते नाचणीचं सत्व हे आपलं पौष्टिक होणार आहे. हे पहा ती सर्व नाचणी मी या बाउलमध्ये काढून घेतली आहे. बघू शकता तुम्ही, हे सुंदर असे मोड आलेत. हे बघा आता आपण हे आपण सुकत घालायचं आहे आपल्याला. आपण प्रोसिजर कशी केली, पहिल्यांदा आपण नाचणी सर्व निवडून घेतली, मग ती धुतली दोन चार वेळा, त्यानंतर ती आपण भिजत घातली. भिजत घातल्यानंतर आपण मोड काढले. ते मी तुम्हाला दोन दोन दिवस सांगितलेले, पण मला दीडच दिवस लागला, म्हणजे जवळजवळ छत्तीस तास लागले मला, अठ्ठेचाळीस तास नाही लागले, म्हणजे दोन दिवस लागले नाही, छत्तीस तासामध्ये आपले मस्तपैकी नाचणीला छान असे नाजूक आणि मस्त मोड आले. म्हणजे असंच तुम्हाला नाचणीचं सत्व करण्यासाठी असे मोड आलेले पाहिजे. हे बघा सुंदर असे मोड मस्त बारीक आणि नाचणीला छानच मोड आले आणि एकही नाचणी अशी राहिली नाहीये. तुम्हाला दिसतच असेल इथे, जशी तुम्हाला नाचणी अशी दाखवते तशी ती नाचणी सर्व अशी मोड आलेली आहेत. हा पहा आपल्याला आता नाचणी आपल्याला ती मोड आलेली सुकत घालायची आहे. त्यासाठी बघा मी इथे लादीवर आहे ना मी कॉटनचा कपडा ठेवलाय. तुम्ही कॉटनचाच कपडा घ्यायचा दर टायमाला, ज्या म्हणजे तुम्ही जी मोड काढण्यासाठी तुम्ही कॉटनचा घेणार तेव्हा पण तुम्ही कॉटनचाच घ्यायचा आणि आता पण कॉटनचा घ्यायचा. आणि आता बघा मी अशी थोडी थोडी नाचणी ना त्या कपड्यांवरती ना पसरून ठेवते. हे बघा हे पहा, कपड्यावरती मी टाकली आहे नाचणी. आता मी ती व्यवस्थित अशी बघा अशी पसरून घेते. मी अशी पातळ अशी थर करून पसरून घ्यायची आहे. आणि ना ही घरातच आपण वाळवायची, बाहेर उन्हात वगैरे वाळवायची नाही. फॅन खाली आपल्या व्यवस्थित वाळेल. हे पहा, असं व्यवस्थित सुकत आलं. बाहेर आपण उन्हामध्ये वगैरे नाही घालायचं हे वाळत, आपण इथे घरातच वाळत घालायचं फॅन खाली. हे बघा, आता याला मी किती तास लागतील किंवा एक ला तास एक दिवस लागेल किंवा दोन दिवस लागतील, जेव्हा वाळल्यानंतर मी तुम्हाला सांगेल. हे आणि आपण फॅन खाली असं व्यवस्थित असं सुकत घालून ठेवायचं आपण. हे बघा, बघू शकता तुम्ही, असं असं पसरून चांगलं घालायचं सुकत आपण. ही पहा नाचणी आपली पूर्णपणे वाळलेली आहे. बघा, दाखवते तुम्हाला एकदम जवळून. ही बघा नाचणी पूर्ण वाळलेली आहे. त्यामुळे बघा त्याचे मोड पण कसे, म्हणजे त्याचा कलर पण जरा चेंज झालाय. तुम्हाला त्याच्यावरून कळत असेल की पूर्णपणे नाचणी वाळलेली आहे आपली. ही नाचणी वाळण्यासाठी मला बरोबर दोन दिवस लागलेले आहेत. बघा, पूर्ण आपली नाचणी आता वाळलेली आहे. आता आपण ही नाचणी गिरणीत दळायला द्यायची किंवा मग आपण मिक्सरमध्ये दळायची आहे. तर मी आज बघा तुम्हाला घरच्या घरी मिक्सरवरती दळून दाखवणार आहे. हे बघा, मिक्सरच्या भांड्यामध्ये ही नाचणी मी थोडी थोडी घालून घेते. ही बघा, मी याच्यामधून आपल्या कपड्यामधून या घमेल्यात ठेवून दिली आहे नाचणी अशी. आता ह्याच्यामध्ये मिक्सरमध्ये ला लावते बघ, थोडी थोडी करून आपण लावून घ्यायची आहे. आता मी मिक्सरच्या बंद करते, झाकण लावते आणि आता मिक्सर लावून घेते, मग दाखवते तुम्हाला मी. ही पहा, आपण नाचणी मोड आलेली मिक्सरला लावून घेतलेली आहे. बघा, त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे आपण. हे बघा, बघू शकता तुम्ही. ही पहा, अशा प्रकारे मी सर्व नाचणी अशी मी बघा पीठ करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. हे पहा, इथे मी स्टीलचा बाऊल घेतला आहे. आता आपण त्याला ना असा फडका बांधूया. हे बघा, तुम्ही नाडीने पण बांधू शकता. मी इथे ना असा रबर घेतला आहे. बघा, रबराने ना पूर्ण असं बाजूने असं मी पॅक करून घेणार आहे. हे पहा, बांधून घेतले ना, असं कॉटनचा कपडा घ्यायचा, असं पातळ घ्यायचा. आणि आपण हे आहे ना नाचणीचं मोड आलेलं पीठ आहे ना, ते बघा याच्यामध्ये घालायचं. तुम्ही अशी गाठ पण खाली बांधू शकता किंवा नाडी बांधून ठेवू शकता. हे बघा, थोडं थोडं घालून आहे ना आपण हे बघा हाताने असं खाली जे पडणार आहे ना ते नाचणीचं सत्व आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. हे बघा, असं आपण वस्त्रगाळ करून काढायचं.
हे पहा, खाली असं ना आपलं सत्व पडलंय खाली याचं नाचणीचं. आणि आता बघा वरती असं चॉकलेटी कलरचं वरती असं कोंड्यासारखं आलंय, वरती ते सालं असतात ना ते आलंय. ते आपण कसं भाकरी किंवा चपातीमध्ये आपण जर पीठ मळू तेव्हा थोडंसं टाकलं तरी चालतं, कारण हे कडक वगैरे काही नाहीये. ते थोडं थोडं टाकायचं, आपण टाकून नाही द्यायचं, कारण नाचणी ब-, बहुगुणी आहे, कॅल्शियम वगैरे भरपूर आहे त्याच्यामध्ये, लोह भरपूर आहे, त्याच्यामुळे त्याचे भरपूर फायदे आहेत. ते वरचं असं ही सालपट का टाकून नाही द्यायची आपण, ही सालं आहेत सर्व ही. हे पहा खाली असं बघा हे नाचणीचं सत्व तयार झालेलं आहे बघा. वस्त्रगाळ करून असं मी बघा एकदम बारीक असं बघा किती छान आहे ते. हे लहान मुलांसाठी, लहान बाळांना वगैरे देण्यासाठी चांगलं आहे हे. आणि वयोवृद्ध माणसं असतील, आपल्यासारखे असतील लोकं, त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि याच्या, याच्याने आपण भरपूर काही पदार्थ पण करू शकतो. नाचणीचे लाडू, पेज बनवू शकतो, नाचणीची आप्पे बनवू शकतो, भरपूर काही पदार्थ होऊ शकतात याचे. आणि खूप चांगलं आहे हे नाचणीचं सत्व. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.